दरम्यान उबाठा हे नाव घेतल्यानं Uddhav Thackeray हे भडकलेले होते. माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र त्यावरून आता eknathshinde यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. त्यांना बाळासाहेब नको म्हणून त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव घेतल्याचा टोला eknathshinde यांनी लगावलेला आहे.
उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार. आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची shivsena मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढं केलं. यावरून बाळासाहेबांच्याबद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. आम्हाला बाळासाहेबांची संपत्ती बिलकुल आम्ही सुरुवातीलाच सांगितलं, संपत्तीची लालसा त्यांना आहे, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे.